स्वतःची ताकद दाखवण्याची गरज आहे.
शिवसेनेने आता कात टाकले पाहिजे. भाजपची वाढच मुळात शिवसेनेमुळे झालेली आहे.
आता जो निर्णय घेतला तो योग्य निर्णय आहे.
जे युतीचे पदाधिकारी आहे ना, ते युतीच्या हिशोबाने काम करत नाही.
ज्या शिवसेनेचा जन्म झाला त्या शिवाजी पार्क परिसरामध्ये मी सध्या उभा आहे आणि आता बातमी सुद्धा तशीच येते, ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून स्वबळाचा नारा जो तो देण्यात आलेला आहे. आगामी काळामध्ये महापालिका निवडणूक होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा स्वबळावरती लढणार आहे. या संदर्भातील घोषणा खासदार संजय राऊतांनी केली आहे. मात्र याबाबत जनतेला काय वाटतंय आपण जाणून घेणार आहोत. चाय पित आहेत दादा, आपण ज्या प्रकारे आपण पाहत आहोत की तुम्ही सुद्धा आता चहा प्यायला आलेला आहात, विरंगुळा आहे. Mumbai म्हटलं की नेहमी शिवसेनेचं नाव समोर येतं आणि आता संजय राऊतांकडून घोषणा झाली की शिवसेना स्वबळावरती लढवणार आहे. कसं वाटतं? संजय राऊतांकडून घोषणा झाली,
बरोबर आहे. शिवसेनेने आता स्वबळावर लढलं पाहिजे. शिवसेनेने आता कात टाकले पाहिजे. सर्व प्रकारचा त्रास, सर्व प्रकारचा आगळीक, सर्व प्रकारचा अन्याय भाजपकडनं सहन करून ज्या भाजपची वाढच मुळात शिवसेनेमुळे झालेली आहे. बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळेस मदत केली शिवसेनेचे अगदी 10-12 आमदार निवडून यायचे. बाळासाहेब ठाकरेंबरोबर युती केली आणि भाजपला संपूर्ण राज्यात वाढ व्हायची शक्यता दिली. 95 साली शिवसेनेची सत्ता आली त्यावेळेस भाजपला उपमुख्यमंत्रीपद दिलं बाळासाहेबांनी. त्यांच्या आमदार संख्येने कमी होते तरी सुद्धा. 14 साली सत्ता आल्यानंतर मात्र भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद दिलं नाही आणि मग मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्ष वाटून घ्यायचं म्हणून 17 सालानंतर युती तुटली. तुटल्यानंतर ज्या पद्धतीने भाजपने शिवसेना फोडून एकनाथ शिंदेना हाताशी धरून ज्या पद्धतीने सगळा त्रास दिलाय तो सगळा लक्षात घेता उद्धव ठाकरेंनी आता कात टाकून आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी बाहेर पडून शिवसेनेला पुन्हा स्वबळावर राज्यात उभं करण्याची ही सगळ्यात मोठी संधी आहे.
महापालिकेच्या माध्यमातून,
महापालिकेच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या 29 महापालिकेच्या निवडणुका शिवसेनेने स्वबळावर लढवाव्यात असं एक मराठी माणूस म्हणून मला वाटतं.
निश्चित दादा, तुम्ही काय सांगाल, ज्या प्रकारे हा निर्णय स्वागतार्ह आहे का?
हो, स्वागतार्ह आहे. आणि तो म्हणजे खरी शिवसेना दाखवायची आता ताकद आहे खरी सर्वसामान्य माणसाला. खरी शिवसेना कुठे आहे काय आहे.
काय सांगाल तुम्ही, तुम्ही सुद्धा युवा नेतृत्व आहात, काय वाटतं शिवसेनेचा निर्णय बरोबर आहे का संजय राऊतांनी घेतलेला स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा?
प्रत्येक राजकीय पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचं स्वातंत्र्य आहे आणि त्यानुसार प्रत्येकाला आपले आपले अस्तित्व हे टिकून ठेवायचं आहे. जी घटना घडली 2.5 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर प्रत्येक पक्षाला, जो कोणी पक्ष आहे शिवसेना पक्ष आहे, त्यातून सावरण्याची गरज आहे. आणि Mumbai मध्ये बघता मताधिक्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जास्त आहे, तर त्या कारणामुळे जर त्यांना वॉर्ड निहाय जर त्यांना असं वाटत असेल की त्यांचे मताधिक्य जास्त आहे, तर तो त्यांच्यासाठी निर्णय स्वागतार्ह आहे.
हा निर्णय विधानसभा लोकसभेला सुद्धा घ्यायला पाहिजे होता का?
नाही नाही, विधानसभा लोकसभेची निवडणूक वेगळी असते, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक वेगळी असते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक शिवसैनिकांना भरपूर वाव देता येणं शक्य आहे आणि त्या दृष्टीने त्यांना सक्रिय करणं पण शक्य आहे. म्हणून तर ही निवडणूक त्यांनी स्वबळावर लढवावी असं मला वाटतं.
काय वाटतं तुम्हाला, लोकसभा आणि विधानसभेला सुद्धा हा असा निर्णय घ्यायला हवा होता का?
नाही नाही नाही, तो कंपल्सरी स्थानिक लेवल पासून सुरुवात करायला पाहिजे त्यांनी. आता जो निर्णय घेतला तो योग्य निर्णय आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पुढे आता Mumbai ते Nagpur सर्व निवडणुका स्वबळावरती लढवणार असा Sanjay Raut यांनी सांगितलंय. तुम्ही कसं पाहताय?
आता तुम्ही बोलताय तेव्हा माहीत, आणि मी जेव्हा टीव्हीवरती पाहिलं की Sanjay Raut साहेब बोलले की स्वबळावरती निवडणुका लढवणार, तर माझ्या मते त्यांचं स्वागतच करायला पाहिजे. पण हा निर्णय उद्धव साहेबांनी घेतला असेल तर खरोखर हा स्वागतार्ह आहे हा निर्णय. आणि जर एकला चलो हे धोरण जर अवलंबलं तर माझ्या मते जो मराठी मतदार दूर गेलेला आहे, विभाजित झालेला आहे, तर तो मतदार परत शिवसेनेकडे येऊ शकतो. आणि त्यामुळे आणि सध्या काय जे चाललेलं आहे या महाराष्ट्रामध्ये युती सरकारचं, त्यामुळे कसं माहिती आहे काय, ते निवडणुका घेतच नाहीये. ठीक आहे, Mumbai महानगरपालिकेची एक केस कोर्टात असेल, पण इतर ठिकाणी जिल्हा परिषदा वगैरे महानगरपालिका आहे तिकडे निवडणूक घेत नाहीये. जर आता सर्वच पक्षांनी जर विचार केला एकला चलो, तर उद्धव साहेबांनी जर असा जर धोरण आखलं असेल तर खरोखर चांगलं आहे, स्वागत आहे.
याची गरज अगोदरच होती का विधानसभा लोकसभेला?
विधानसभा आणि लोकसभेला कसं माहिती आहे काय, लोकसभा हा वेगळ्या पद्धतीने लढवल्या जाते, विधानसभा वेगळ्या पद्धतीने लढवल्या जाते. त्यामुळे लोकसभेला आणि विधानसभेला जी युती झाली होती, आघाडी झाली होती, ते बरोबर होतं. पण महानगरपालिकेमध्ये 227 प्रभाग आहेत, ते 240 प्रभाग करण्याचं चाललेलं आहे या महाआघाडी सरकारचं. पण जर खरोखर महानगरपालिकेला सगळ्या पक्षांनी एक स्वतःची ताकद दाखवण्याची गरज आहे आणि त्यामुळे जर उद्धव साहेबांनी हा निर्णय घेतला असेल तर त्याचं स्वागत आहे. आम्ही त्याचं स्वागत करू मराठी माणूस म्हणून.
त्या निर्णयाचा मी शिवसैनिक माझ्या मताने स्वागत करतो. आणि काय आहे की आमचं मत असं बघितलेलं आहे, जे युतीचे पदाधिकारी आहे ना ते युतीच्या हिशोबाने काम करत नाही. त्या हिशोबाने Mumbai मध्ये तर महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता राहिलेली आहे आणि येणारी सत्ता महानगरपालिकेत शिवसेनेचंच महापौर बसणार. बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे, उद्धव साहेबांची जी ताकद आहे आणि आदित्य साहेबांचे जे प्रयत्न चालू आहे त्याचा आम्हाला 100% यश भेटणार. Mumbai महानगरपालिकेमध्ये आमचाच महापौर राहणार आणि आमची युती आहे की स्वबळावरच लढायला पाहिजे. युतीच्या याच्यात घात होतो.
जर लोकसभेचा आपण जर रिझल्ट बघितला तर त्यानुसार विधानसभेला एकत्र लढणे साहजिकच होतं महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं. पण महायुतीला ज्या प्रकार या विधानसभेला महायुतीने ज्या प्रकारे पक्ष प्रचार केला त्याच्यावर हा निर्णय चुकीचा का बरोबर हे ठरवणं चुकीचं आहे. पण Mumbai तलं पक्षाचं प्राबल्य पाहता जर त्यांना असं वाटत असेल की आपण स्वबळावर येऊ शकतो आणि जे ज्या प्रकारचे नंबर्स आहेत मागच्या निवडणुकीचे ते दाखवतात, तर त्यांना जर स्वबळावर त्यांची संख्या येऊ शकते तर हा निर्णय घेणं स्वागतार्ह आहे. स्थानिक स्वराज्य संस्था असू दे किंवा कॉर्पोरेशनचे इलेक्शन असू दे, विधानसभेला समीकरणं वेगळी असतात आणि प्रत्येक पक्षाचं अस्तित्व ठरवण्यासाठी जर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने हा निर्णय घेतला असेल तर स्वागत आहे.
मराठी माणूस म्हणून हे सर्व जे आहेत ते खरं तर मुंबईकर होते, त्यांनी आपल्याशी संवाद साधला आणि त्यांनी निश्चितच जो Sanjay राऊतांनी जो निर्णय घेतला आहे त्याचं स्वागत केलेला हा निर्णय खरं तर स्वागतार्ह आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा महापालिका निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुका जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे स्वबळावरती निवडणूक लढवत असतील तर निश्चितच ते योग्य ते स्वागतार्ह अशा प्रकारचं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे आता या सगळ्यावरती आता एकंदरीत महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून काय प्रत्युत्तर येतं, कसं वक्तव्य होतं, महाविकास आघाडीचे इतर पक्ष काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, Mumbai.